नागपूरच्या वनामती कॅम्प, धरमपेठ, नागपूर येथे महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून यहोवा इरे फाउंडेशनचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडलाय. या सोहळ्यामध्ये आदर्श पुरस्कार 2025, उद्योग चित्रपट आणि सत्यवेद न्यूज चॅनल शुभारंभ या त्रिसूत्री उपक्रमांनी कार्यक्रमाला विशेष अशी गती दिली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री माननीय डॉक्टर रामदास आठवले यांच्या हस्ते होणार होते. मात्र नागपूरमधील व्यस्त कार्यक्रमांमुळे ते प्रत्यक्ष उपस्थित राहू शकले नाही. तरीही त्यांनी आपल्या स्वीय सहाय्यकाद्वारे पुरस्कृतांना शुभेच्छा संदेश पाठवलाय. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय की यहोवा इरे फाउंडेशनचे उद्योग, शिक्षण, आरोग्य आणि पत्रकारिता क्षेत्रातील योगदान प्रेरणादायी आहे. आदर्श पुरस्कार 2025 समाजातील कर्तृत्ववानांचा गौरव करत आहे, ही अभिमानाची बाब आहे. तसेच सत्यवेद न्यूज चॅनल समाजातील सत्य आणि जबाबदार पत्रकारितेचा नवा दीप बनेल याचा मला विश्वास आहे. या उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा, असं महाराष्ट्राचे शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय. या कार्यक्रमासाठी शोभा वाढवणारे मान्यवर सेलिब्रिटी, सुप्रसिद्ध TV अँकर, इव्हेंट होस्ट आणि अभिनेत्री सिमरन आहुजा, अभिनेत्री एलिना तुटेजा, महामंत्री राष्ट्रीय उद्योग संघटन सुनील कुमार मांडवे, TCA member Bharat सरकारचे डॉक्टर मनीष गवळी, राम बहुउद्देशीय सामाजिक शिक्षण संस्थेचे श्री शेषराव अजगरे, आयुर्वेदिक कॉलेज प्राध्यापक तथा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकचे सिनेट सदस्य डॉक्टर विनोद चौधरी, ज्येष्ठ पत्रकार दलित मित्र संघाचे डी. के. आरीकर, ज्येष्ठ पत्रकार श्री श्यामलाल जयदेव इंदोर, जनरल मॅनेजर देशोन्नती न्यूजपेपर नागपूरचे रितेश नायर, जनरल मॅनेजर BCN news channel आणि नागपूर मेट्रो समाचार इरफान द्रवडी, माइंड मास्टर आणि मेकअप आर्टिस्ट प्रदीप मारोतकर, प्राध्यापक अकोला शेख नदीम, पत्रकार फुलचंद भगत, लोकमत टाइम्स वाशिमचे रिपोर्टर निखिल पवार, नागपूर टायगर एकता संघटनेचे अध्यक्ष अशोक जाधव, नेहा गोडबोले, अँकर मोनालिशा, तसेच मिस आशिया वर्ल्ड 2025 विजेती दुबईच्या गायत्री रोहणकर, मेकअप आर्टिस्ट सावी वासनिक, दर्पण पत्रकार संपादक सुशील पांडे, तसेच दर्पण पत्रकार संघटनाचे सचिव सचिन निमसे, पोलीस टाइम्स 24 न्यूजचे पोर्टलचे संपादक राजेंद्र पाठक, रॉयल सलून मेकअप आर्टिस्ट नागपूर राखी चव्हाण, सहकार क्षेत्रातील नरेंद्र पिपळकर, चंद्रपूर जिल्हा सहकार क्षेत्रातील ऑडिटर राहुल जोगी, तसेच अनेक मान्यवर, कलाकार आणि सामाजिक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. यामध्ये उद्योग चित्रपटाचे प्रभावी प्रदर्शन, ज्यामध्ये समाजातील आदर्श व्यक्तिमत्वांचा कार्यप्रवास आणि उद्योग क्षेत्रातील योगदान दाखवण्यात आलंय. तसेच सत्यवेद न्यूज चॅनलचा शुभारंभ करण्यात आलाय, ज्यामुळे पारदर्शक आणि जबाबदार पत्रकारितेला नवा आयाम मिळणार आहे. पत्रकारिता, समाजसेवा, शिक्षण, उद्योग, कला आणि सौंदर्य क्षेत्रातील कर्तृत्ववानांना यावेळी आदर्श पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आलाय.
यावेळी फाउंडेशनचा उद्देश समाजातील दुर्बल घटकांना बळ देणे, कर्तृत्ववानांना गौरवणे आणि समाजाबद्दल बदल घडवणे आहे. आदर्श पुरस्कार आणि उद्योग चित्रपट ही त्याची झलक आहे. तसेच सत्यवेद न्यूज चॅनलच्या शुभारंभाने निपक्ष, पारदर्शक आणि जबाबदार पत्रकारिता लोकांपर्यंत पोहोचेल, याचा आम्हाला अभिमान आहे, असं मत यहोवा फाउंडेशनच्या अध्यक्षा एलिजा बोरकुटे यांनी सांगितलेले आहे. फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर रमेशकुमार बोरकुटे यांनी उपस्थित मान्यवर, पत्रकार, नागरिक आणि सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच आपका साथ सबका विकास, शिकवा, कमवा, प्रगती करा असा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या मान्यवरांनी तसेच पुरस्कार्थींनी आपले मनोगत व्यक्त केले आणि आपल्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर दिल्यात. पाहुयात.
नमस्ते आप सभी को। आज जो खास दिन है, गांधी जयंती, विजयादशमी और धम्मचक्र प्रवर्तन दिन, तो आज इस दिन के अवसर पे आज एक बहुत ही अच्छा अवार्ड शो यहाँ पर ऑर्गेनाइज़ किया गया है और वो अवार्ड शो है यहोवा यिरे फाउंडेशन द्वारा प्रस्तुत और ऑर्गेनाइज जिसने किया है डॉक्टर रमेश कुमार बोरकुटे जी। वहाँ पर आई थी, मुझे एज ए गेस्ट बुलाया गया था यहाँ और मुझे बहुत खुशी है कि आज मैं यहाँ आई हूँ और सभी से मिलने का दोबारा मौका मिला, क्योंकि आज इस मोमेंट में ऐसा है कि हर किसी से मिलने का मौका, हर किसी के साथ खुशी शेयर करने का मौका मिलता है तो बड़ी बात हो जाती है। और यहोवा यिरे फाउंडेशन के director and founder doctor Ramesh Kumar Borkute जी हमेशा से इसी तरह से प्रयत्नशील रहते हैं और हर किसी को आगे बढ़ाने की कोशिश करते हैं। वो सिर्फ एक मंच ही प्रदान नहीं करते हैं, मंच के साथ साथ चाहे वो कलाकार हो, चाहे वो समाज सेवक हो, चाहे कोई भी हो, उनको आगे बढ़ाने के लिए, प्रोत्साहन देने के लिए आदर्श पुरस्कार लाते रहते हैं। और यहाँ पर माननीय अतिथिगण आए थे, दिल्ली से कुछ हमारे अतिथिगण आए थे, हमारे नागपुर शहर से, अकोला से, अमरावती से, इंदौर से और अलग अलग शहरों से यहाँ पर जो अतिथिगण आए थे और सभी ने साथ दिया, सभी ने सहयोग किया है। इसके लिए हर किसी का बहुत बहुत आभार और अभिनंदन और सभी को बहुत बहुत धन्यवाद। और मुझे इस बात की खुशी है कि मैं हमेशा उनके प्रोग्राम में एज ए होस्ट आती हूँ। आज उन्होंने मुझे गेस्ट बुलाया और मुझे ऐसा लग रहा था कि मैं कब कब स्टेज पे आऊँ, लेकिन आज कहा कि नहीं, आज आपको गेस्ट आना है और आज आप आए और खुशी खुशी हमारे इस इवेंट में शामिल हो जाएं। तो मुझे बेहद खुशी हो रही है फिर से शामिल होके डॉक्टर रमेश कुमार बोरकुटे जी के इस इवेंट में और आप सभी से मिलके भी।
यहोवा फाउंडेशन अच्छा कार्य कर रही है।
नमस्कार, मी Savi Wasnik, event organiser, makeup artist आणि मॉडेल आणि सोशल वर्कर. मी आज सरांचं धन्यवाद करते, बोरकोटे सरांचं. त्यांनी मला या प्रोग्रामला इन्व्हाइट केलं आणि आमच्या नागपूरमध्ये एवढा चांगला प्रोग्राम त्यांनी आयोजित केला आणि प्रोत्साहन लेडीजला दिलं. लेडीजला सोडून युवा जो आहे त्यांना पण खूप सर्व म्हणजे त्यांना काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे ते त्यांनी समजावून सांगितलं आणि उद्योग विषयी एवढं चांगलं नॉलेज दिलं. मला हा प्रोग्राम खूप चांगला वाटला. त्याचप्रमाणे सेलिब्रिटी गेस्ट आमचे लीना मॅडम आणि सिमरन मॅडम पण खूप छान वाटलं आम्हाला. आणि खरंच धन्यवाद सरांचं मनापासून की आज आमचा दसऱ्याचा दिवस एवढा चांगला दिवस गेला की आणि एवढा चांगला दिवस आम्ही इथे घालवला. खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Hello, नमस्ते. मेरा नाम खुशी पांडे है एंड मैं आज रमेश बोरकुटे सर के इवेंट में आई थी, जो कि बहुत ही अच्छा हुआ. हमें ट्रॉफीज़ मिली. उन्होंने हमें as a VIP guest invite KIA था. इसके पहले भी चंद्रपुर में शो हुआ था, वहाँ पर भी हम लोग गए थे और सर के शोज़ बहुत अच्छे होते हैं. यहाँ पर बहुत ही अच्छा मज़ा आता है और अकोला दस्तक 24 न्यूज़ को आप सब्सक्राइब करें, शेयर करें. Thank you.
सत्यवेद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.